या असं इकडून असं.
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अ, साई दिंडीचं आगमन झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपण काही अ, साई भक्त आहेत, आपण त्यांच्याशी संवाद काय सांगू शकताल या अ, दिंडीबद्दल?
साई श्री साई, मला इतका अनुभव आहे की साईबाबाचा की नाही, मी तीन वेळेस मरता मरता वाचलेलो. धारूरच्या घाटात एक वेळेस पंढरपूरहून रथ घेऊन येताना मधातला ते दंडात तुटला होता, तर रथ ते ट्रॅक्टरवर आपोआप थांबला आणि ती घटना होणं आणि बाबा समोर येणं एकच झालं. आणि त्यानंतर मी पुन्हा मोटरसायकलवर ॲक्सिडेंट झाला. त्यानंतरही स्वप्नात बाबा आले आणि बाबानं डोळ्यामध्ये ड्रॉप टाकला माझ्या बारा वाजता येऊन. एवढी मला अनुभव आहे.
डॉक्टरने पूर्ण गॅरंटी दिली की ह्याच्यानंतर ह्या डोळ्याने तुला दिसणार नाही. पण त्याचा अनुभव असं सांगतो की रात्री बाबांनी येऊन माझ्या डोळ्यात ड्रॉप टाकला, त्याच्यामुळे मी आज दोन्ही डोळ्याने पाहू शकतोय.
आणि हा सरासरी बाबांची इतकी भावी सेवा करतो. जवळपास हा दहा ते पंधरा वर्ष झाले. काही कसलंही काम असलं तरी ह्या सगळं काम सोडून बाबांची निस्सीमपणे सेवा करायला दिंडीमध्ये हा प्रत्येक वर्षी असतो. आता ह्याचे जे नाव आहे हे रामराव सामाले म्हणून आहे. हा बाबांचा निस्सीम भक्त आहे.
बाबाच्या रथाचा सारथी.
बर, तुम्ही अ, किती दिवसापासून या अ, रथाचा म्हणजे अ, सारथी पण करत आहात?
दहा पंधरा वर्ष झाली.
बर, काय अ, आणखी काय वाटतं तुम्हाला, समाधान कशा पद्धतीने वाटतं?
बाबाच्या दिंडीत आलं तर पंधरा दिवसात असं आम्हाला ना असं घोघो वाटते की वर्ष कसं जाते काही वेळ आहे. पंधरा दिवस तर कसे जाते तुम्हाला मेळ बी लागत नाही.
खरोखर अ, साई भक्त आहेत, त्यांनी पण सांगितलेलं आहे की एक अ, खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनं अ, मला चांगलं अ, समाधान या अ, दिंडीमुळे लाभत आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, तेलगाव.